नमस्कार, Ekmat Live news मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
ईसापूर धरणातील मच्छी चोरांमुळे ठेकेदार त्रस्त. 2011 पासून ईसापूर धरणाचा ठेका घेणारे ठेकेदार अब्दुल अहमद नासिर खान, मुंबई हे 2011 पासून ईसापूर धरणाचा ठेका घेतात व यात मच्छीमारी करतात. या धरणाच्या पाण्यामध्ये विविध जातींच्या माशांचे पिल्ल्यांचे रोपण करून त्यांचे संगोपन करून मच्छीमारी करतात. या कामावर आसपासच्या परिसरातील 150च्या वर चौकीदार असून 1000च्या वर लोकांना मच्छीमारी करण्यासाठी रोजगार मिळतो. परंतु मागील 2 वर्षांपासून ईसापूर धरणाच्या पाण्यामध्ये विषारी पॉयझन टाकून चोरून मासेमारी करून नेल्या जात असल्यामुळे अब्दुल अहमद नासिर खान हे ठेकेदार कमालीचे अस्वस्थ झाले आहेत. मागील 2 वर्षांमध्ये जवळजवळ 2 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. धरणाच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना रोजगार मिळत असून त्यामुळे लोकांच्या हाताला काम मिळत आहे. परंतु या धरणातील चोरीच्या मार्गाने मासोळी व झिंगा चोरून नेणारे चोरट्यांचे प्रमाण वाढल्यामुळे 2 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे अब्दुल अहमद नासिर खान यांचे म्हणणे आहे. वेळोवेळी तक्रार देऊन अनेकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. माळ पठारावरील राहणाऱ्या 40 गावातील लोकांना याच धरणातील पिण्याचे व वापरण्याचे पाणी मिळते. परंतु या पाण्यामध्ये विषारी औषधी टाकल्यामुळे कदाचित उद्याला माणसांची जीवितहानी होण्याची सुद्धा शक्यता असल्याचे अब्दुल अहमद नासिर खान यांचे म्हणणे आहे. या कामावर सुपरविजन करणारे विनायक थावरा राठोड हे नियमित ठेकेदाराचे विश्वासू असल्याकारणाने त्यांनी अनेक चोऱ्या उघडकीस आणल्या आहेत.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.